ह्यावेळेस किती ऑर्डर आले ते सांगते. एक सोबत आहेत. हे खूप सुंदर दिसतंय, पहिल्यांदा दाखवते. थांबा सरांना दाखव. सुंदर अशी ह्याची ही धोती आहे, कलर बघा, आणि ह्याला असे काठ वापरलेत. थोडासा वाढत्या मापाचं शिवते तर खूप. सुरुवात करते स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पैठणीचा ड्रेस पाहताय तर यावेळेस किती ऑर्डर आले ते सांगते. एक सोबत आहेत तर पूर्ण पाच ड्रेसेस आहेत, म्हणजे दोन धोती जॅकेटचं सेट आहे आणि तीन फ्रॉक आहेत. एक न्यू बेबी म्हणजे तीन महिन्याचे आहे, बारशाचं आहे, आणि मामाचे मावशीचे असे सगळे भावंड मिळून पाचही जणांना सेट केलेला आहे. तर एक एक दाखवते पैठणीचं. हे इथूनच आहे, जुही म्हणजे मुंबईच्या आसपास जुही नगर इथून आहे. हा एक फ्रॉक आहे आणि हा दिसतोय, खाली एक ठेवलाय त्यामुळे तुम्हाला दिसत नाही. हा एक आहे. तर हे दोन्ही सेट आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता. ह्याला समोर बो केलेला आहे, वरचा जो पैठणीचा बेस आहे आणि त्याला मॅचिंग असं पिंक लावलेला आहे आणि खाली हे काट असे आहेत, दोन्हीला असे आहेत. आणि अजून एक फ्रॉक आहे दुसरा छोटा, तो फ्रॉक द्या. त्याला थोडंसं चेंज केलेलं आहे कारण एकदम छोटी आहे ती. तर हे बो आहे आणि वरचा जो पैठणीचा कपडा आहे तोच इथं ठेवलेला आहे आणि पूर्ण कॉटन आहे आणि मागे असे ह्याला बेल्ट आहे, ॲडजस्टेबल आहेत. एक दोन तीन फ्रॉक आणि दोन हे ड्रेस आहेत. ह्याच्यासोबत मी तुम्हाला दाखवते काय काय आहे दुसरं. म्हणजे त्याच्यासोबत हे पण आहेत, बेल्ट आहेत तीन असे, एक दोन तीन. ड्रेस सगळे सोबत घेते मी. आता उन्हाळ्याची सुट्टी संपून आली आहे, त्याच्या आधीच ऑर्डर घेतले होते. आता तुम्ही कोल्हापूरचे जे ब्लॉग पाहतायत त्याच्या आधीमध्येच हा एक येईल. असं हे हेअरबँड केलेलं आहे, हे अशा पद्धतीचं, हे छान दिसतंय मला पण. आणि हे असं गळ्यातलं आहे, असं मी हे सगळे घालून दाखवते तुम्हाला. म्हणजे तुम्ही हे हेअरबँड म्हणून पण वापरू शकता, गळ्यात म्हणून वापरू शकता. हे खूप सुंदर दिसतंय, पहिल्यांदा दाखवते. थांबा सरांना दाखवते. असं कसं दिसतोय हे पॅटर्न? मला मी एक फ्रॉक शिवून घेऊ मला आ हे किती सुंदर दिसायला लागलं. हा ड्रेस बाजूलाच राहिला आणि माझ्या गप्पा चालू झाल्या. तर चालेल, एक मिनिट, आवाज येतोय पोरांचा. ओय तुमचा वरपर्यंत आवाज येतोय. त्यांचं काय सुट्टी संपली, पुढे कॉलेजला जाणार आहे, सगळे भेटलेत. अरे मस्त दिसायला लागलं यार. तर हे असं आहे. हां, तर हे तिन्ही बेल्ट आहे तिन्ही फ्रॉकला आणि त्याला बो आहे. थोडेसे डिझाईन वेगवेगळे करतात का दरवेळेस असं विचारता, तर हे कॉमन जे आहे असं हे तीन झालं. त्याच्यावर हा फ्रॉक इझिली तुम्ही छोट्या बाळाला घालू शकता. सगळ्या बाजूने असं ओपन आहे. कोणाचा फोन येतो, एक मिनिट फोन घेते काय शूटिंग करताना.
हॅलो, हां, अहो तुम्ही पत्ता नव्हता त्याच्यात सांगितलं होतं, आता कोरिअर करायचं आहे ना.
हा, मी पत्ता पाठवलेला, मी परत पाठवते तुम्हाला.
नाही नाही, पत्ता पाठवलाय, नाव नाव नव्हतं पाठवलं.
ओके, ठीक आहे.
काय काय नाव आहे?
दीपक प्रभाकर तावडे टाका.
सावरे की तावडे?
दीपक तावडे तावडे T A W A D E.
हा, पा एक एक मिनिट तुम्ही लिहून पाठवा, लिहितोय आम्ही, तर त्याच्यात एकदा चेक करतो.
हा, मी पाठवते, लिहून पाठवते.
चालेल चालेल, हां ठीक आहे. हे कोरिअर करायचं हे असं सगळं कंटिन्यू काम चालू असतं आणि सगळ्यांचे फोन येत असतात, शूटिंग हे ते सगळं चालू आहे. आठ दहा दिवसासाठीच बाहेर गेले होते, त्याचे व्हिडिओ डबल डबल बनले, त्यामुळे पंधरा दिवस ते चाललेत. पण रेग्युलर तुम्ही शिलाई आणि कटिंगचे तर व्हिडिओ पाहतच असता, बाकी ह्याचेच असतात. कधी तर बाहेर गेलेले तेही आयुष्य पाहायचं होतं, असं दाखवायचं होतं, थोडंसं फिरणं बिरणं ते सगळं हे कर केलेलं आहे. तर बरेच जण बोलायला लागले तेवढ्या दिवस फिरायला जाता का, तर तेवढ्या दिवस नाही. तर हे दोन्ही तुम्ही फ्रॉक पाहू शकता, सिमिलर हिलाही इथं हिलेलं आहे आणि कुठंही टोचणार नाही, आतून पूर्ण अस्तर कवर केलेलं आहे. मी तुम्हाला पीस दाखवते, अस्तर कवर केलं म्हणजे तुम्हाला कसं. आता हा काढला आणि ह्या बाजूनी केला तर तुम्ही हे पाहू शकता, कुठंच असं टोचणार नाहीये, कुठंच टोचणार नाही. इथून कुठंही लहान मुली असो मोठी मुली असो, हे हे कवर आणि हे अस्तर पण फुल वापरलेलं आहे, तर तुमच्या लक्षात आलं असेल. तर अशा पद्धतीने हे पूर्ण शिवलेले ड्रेसेस आहेत. ह्याच्यात जे हवं ते पॅटर्न तुम्ही सांगितल्यावर शिवतो. आणि हा काय बोलतात देवी सिल्कमध्ये येतो ना तसा चायना सिल्क असा हा चांगला ब्लाऊज पीसला वापरतो, तो चांगल्या प्रतीचा कपडा आहे. आणि ही हा पैठणीचा आम्ही कापड मागवतो किंवा साड्या मागवतो, काठ ते वापरून असं मस्तपैकी डिझाईन करतो. तर आत्ता इथे लावायला पण जागा नाही आहे, कुठे कुठे मी लावून असंच तुम्हाला दाखवते. एखादा हा इकडे ठेवते, दिसतोय का कॅमेरात? हा दिसतोय. त्यानंतर हा छोटासा इथे ठेवते, हां. आणि एक आता खाली ठेवले, एक धोती आणि एक जॅकेटला तर जागाच नाही आहे इथं कुठं ठेवायला. अरे मेसेज काय गडबड गडबड माझी शूटिंग घेताना सुद्धा. ओके, एकदा चेक करतोय आणि पाठवते. हे दुसरं पार्सल आहे, हे पार्सल आहे. तर पैठणीचे जे तुम्ही ड्रेसेस घेता त्यावेळेस जॅकेट असं सेट सांगत असता तेव्हा पूर्ण विचार करून सांगत जा, म्हणजे कशी डिझाईन आहे. थोडासा वाढता मापच घ्यायचा आहे. हे जॅकेट आहे, जॅकेटसुद्धा तुम्ही आतून पाहू शकता, कुठंही काही असं हे नाही आहे, म्हणजे असं पूर्ण कव्हर केलेलं आहे, त्यामुळं बाळांना किंवा कोणालाही असलं तर टोचणार नाही. कपड्या चांगल्या प्रतीचा वापरले, ज्या किमतीत शिवतो त्या किमतीत, एकदम पण बा महाग नाही की प्युअर पैठणी ते वापरणं शक्यच नाही, कारण ते खूप महाग असतं. आणि हे त्याच्या खालची धोती आहे, जे खूप सुंदर अशी ह्याची ही धोती आहे, कलर बघा, आणि ह्याला असे काठ वापरलेत. थोडासा वाढत्या मापाचं शिवते तर खूप छान असा ह्या ड्रेसला रिप्लाय आहे. आता ह्याचे जे बेल्ट आहे ते ह्याच्या ह्याला ठेवते. कोणाचा आहे हा? हा ह्याचा आहे. हा छोटीचा आहे, छोटीला एकदम छोटा केला आहे. तर कमीत कमी मला वाटतं की घेतल्यासारखं त्यांना म्हणजे किती एक वर्षभर तरी त्यांनी वापरलं पाहिजे. कारण काय कसं असतं, पटकन मुलं मोठे होतात आणि असे ड्रेस कधीतरच फंक्शनला घालण्यात येतात. आता ह्याला ठेवायला जागाच नाही आहे असं माझे पंचायत झालेले आहे. मी असेच ह्याला अडकावून देते हे असं बाजूला. तर खूप छान ह्या ड्रेसेसला रिप्लाय येतो. बॅक कॅमेराने परत एकदा सगळे तुम्हाला ड्रेसेस पाठवते. खूप सुंदर गेटअप येतो ह्याच्यामध्ये. तुम्ही कुठलाही कलर वापरू शकता, रेड, ग्रीन, ऑरेंज, पिंक. माझ्याकडे जास्त करून पिंकचीच ऑर्डर असते, कारण सगळे नेहमी बोलतात पिंक एकच सेट बनवते का. मी मरून बनवलेलं आहे, ग्रीन बनवलेलं आहे, रेड बनवलेलं आहे. पण जास्त करून काय माहिती आहे, आता जो व्हिडिओ हा पाहिलेला असतो त्याच्यामध्ये तोच त्यांना आवडतो, त्यामुळं तेच पाठवतात. मग मी जास्त त्यांना काय सांगू शकत नाही. मग बोलतील आम्ही जे सांगितलं ते तुम्ही पा का देत नाही, मग त्यांना कुठं वाद घालणार. खूप सुंदर असे ड्रेसेस बनलेत. बापरे, पाहता क्षणीच वाटतं यार आवडतं. खूप जबरदस्त कलर दिसतो याचा, बॉर्डर बिर्डर, ह्याची डिझाईन. आणि इकडं तर हे पाहिलेले, हे सगळे मी स्वतः स्टिच केलेले आहेत, कारण सध्या आमचे कामगार सगळे सुट्टीवरती आहेत. हा जॅकेट पण मी शिवलेलं आहे, धोती मी शिवलेलं आहे, खालचा फ्रॉक मी शिवलेला आहे. आमचा कॅमेरा ॲडजस्ट होत नाही आहे, ह्या हा फ्रॉक मी शिवलेला आहे, इकडचा धोती जॅकेट मी शिवलेलं आहे, सगळेच मी शिवलेले आहे. लांबून तुम्हाला हा पूर्ण सेट असा दाखवते, खूप सुंदर दिसतोय. आणि तुम्हाला कोणालाही हवं असेल तर तुम्ही कुरिअरनी मागवू शकता माझ्याकडून. बुकिंग करायचं आहे, डेट सांगायचं आहे, व्यवस्थित त्यांचे काय बोलतात माप द्यायचे, त्यानुसार आम्ही शिवतोय. हे कसे वाटतात तुम्हाला नक्की सांगा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बटन पाहू शकता, ह्याला मॅचिंग बटन आहेत. जॅकेटमध्ये मुलांचे जास्त काय डिझाईन नसते, मुलींच्या फ्रॉकमध्ये बरेचसे डिझाईन असतात, पण ते डिझाईन जसे चेंज होतात तसे रेट चेंज होतात. स्कर्ट टॉप ते आहेत. खूप असे आत्ता सध्या ऑर्डर होते, बरेच मी व्हिडिओमध्ये दाखवलेले नाही आहेत, कारण त्यांना ऑर्डर पूर्ण करणं ते जास्त गरजेचं आहे. हे बघा, तर असे सगळे ड्रेसेस आहेत. मी पटकन पॅक करते आणि ह्याचा कपडा ते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसेल नक्की. बॅक कॅमेराने पूर्ण तुम्हाला हे पैठणीचे मी ड्रेसेस दाखवले. साडी मॅचिंग घेऊन सुद्धा आम्ही हे ड्रेसेस बनवतो. जेव्हा मी पुण्याला गेले होते त्यानंतर बऱ्याच जणांचे ऑर्डर होते, ह्याच्यावरती टोप्या, कुंच्या किंवा तुम्हाला फुल गाऊनमध्ये जे कुठले पीस हवे असतील ते पूर्ण रेडी करतो. कपडा चांगल्या प्रतीचा असतो, त्याच किमतीनुसार आम्ही तो म्हणजे जी किंमत असते त्यानुसारच कपडा निवडतो. ह्याच्यापेक्षा क्वालिटी महाग असेल, चांगली हवी असेल तर त्याही क्वालिटीचा तुम्हाला तो कपडा आम्ही आणून बनवून देतो. पण हे माझ्याकडे रेडी नसतात, बल्कमध्ये नसतात. कमीत कमी तुम्हाला आठ दिवस आधी मला ऑर्डर द्यावं लागते, त्यानंतरच हे ड्रेसेस आम्ही रेडी करतो. कधीतरी चुकून एखादे दोन पीस असतील तर पटकन देतो. एखादा जॅकेट धोती हवं असेल, तुम्ही आज ऑर्डर दिलं तर उद्याही रेडी करून आम्ही देऊ शकतो. पण लांब असेल, तुमचा प्रोग्राम असेल, असं सेट द्यायचं असेल, कलर कॉम्बिनेशन असेल, आमच्याकडे एखाद्या वेळेस कपडा अवेलेबल नसेल तर त्याला वेळ लागू शकते. त्यासाठी प्लीज तुम्ही लवकर ऑर्डर द्या, कुठूनही ऑर्डर द्या, तुम्हाला घरपोचे ड्रेसेस भेटतील. तुम्हाला जी डिझाईन हवी ती डिझाईनमध्ये मनसोक्त असे ड्रेसेस आम्ही बनवून देतो. तुमचं बजेट आधी सांगायचं असतंय, त्यानंतर क्वालिटी, कलर कॉम्बिनेशन आम्ही सगळं तुम्हाला व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवतो. जेव्हा तुमचा विश्वास असेल तेव्हाच तुम्ही ऑर्डर द्या. बऱ्याच ठिकाणी किमतीमध्ये तफावत येऊ शकते, माझ्याकडे महाग असू शकतात, दुसरीकडे स्वस्त असू शकतात, दुसऱ्यांकडे महाग असू शकतात, माझ्याकडे स्वस्त असू शकतात. सगळ्या कपड्यांचं ह्याचा त्याचा फरक असतो, जे ते बिझनेस करतात त्यानुसारच त्यांच्या किमती असते. मला जे परवडतंय त्यानुसारच मी देते. तर आजचे हे ड्रेसेस तुम्हाला कसे वाटले ते नक्की आवर्जून सांगा. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर ऑर्डर माझ्या जो फोन नंबर आहे nine four double two triple six five three झिरोवरती द्यायचं आहे आणि मी स्वतः तुमच्याशी डिस्कस करते, असं नाही की पटकन घाई करून करते, पण खूप छान असे हे ड्रेसेस आहेत. तुम्हाला कसे वाटले ड्रेस नक्की सांगा आणि आवर्जून रिप्लाय करा. तर ह्यांचे काय फोटो भेटतात का बघते, दरवेळेस म्हणते पण भेटणं खूप कठीण आहे. ज्यांचे ड्रेसेस होते एक दोन फोटो भेटलेत, हा एक फोटो पाठवला आहे त्यांनी आणि ह्या तिघांचा मिळून मिळून हा एक फोटो पाठवला आहे. बाकी छोटीचे ते अजून फोटो आलेले नाहीत, कारण आता मी व्हिडिओ एडिट करते तर मला ह्याच्यामध्ये हे एक दोनच फोटो भेटले त्यांनी पाठवलेले. हे असे सगळे फोटोत मी तुम्हाला ड्रेसेस दाखवते, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण पूर्ण ड्रेसेस दाखवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, ड्रेसेस कसे वाटले ते नक्की सांगा. ह्या ड्रेसेसला खूप म्हणजे खूप छान असा रिप्लाय आहे. नेहमी ह्याचे आवर्जून मला ऑर्डर असतात, त्यानुसार मी डिझाईन करते. व्हिडिओमध्ये सगळे ड्रेसेस सेम सेम होतात म्हणून कधी दाखवण्यात येत नाही, पण हे पाचही ड्रेसेस एक सोबत ऑर्डर आली होती तर ह्याचा मी व्हिडिओ केलेला आहे, जो तुम्ही पाहिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला रिप्लाय, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही स्वतः शिवत असतील तर हे फोटो पाहून तुम्ही स्वतः स्टिच करू शकता. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.